मैत्रिणींनो नमस्कार, श्री.स्वामी समर्थ. आज आपण करूया गुलमोहर पोह्यांचा चिवडा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे तेल, मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता, शेंगदाणे, हिरवी मिरची, हळद, धने जिरा पावडर, पिठी साखर, मीठ आणि गुलमोहर फु फुलवलेले पोहे. चला तर मग साहित्य बघितलं, आता रेसिपीला सुरुवात करूया. तेल घेतलं एक चार ते पाच चमचे, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडली की त्यात एक चमचा जिरे घालून चांगलं तेलावर फुलू द्यावं. जिरं चांगलं फुललं की खमंग वास येतो. मग त्यात एक चमचा हिंग टाकावा. हिंग टाकल्यानंतर फोडणीचा एक वास दरवळतो छान. मग त्यात कढीपत्ता टाकावा. कढीपत्ता आरोग्याला खूप लाभदायक आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर त्यात एक चमचा हळद घालावी. हळद घातल्यानंतर एक वाटी शेंगदाणे घालावे आणि शेंगदाणे चांगले परतून घ्यावेत. त्यात ओली मिरची तुकडे करून घालावे, कारण ओली मिरची ही चिवडा तिखट, गोड आणि व चवीला मीठ असलं की छान लागतो. त्यामुळे त्यात आपल्या चवीनुसार मीठ घालून त्यात धणा जिरा पावडर टाकावी, तीही परतून घ्यावी आणि हे सर्व साहित्य छान परतून घेऊन त्यात गुलमोहर फुलवलेले पोहे टाकावेत आणि ह्या सर्व साहित्यात गुलमोहर पोहे छान कुरकुरीत खाली वर परतून घ्यावेत आणि सर्वात शेवटी त्यात आपल्या चवीनुसार साखर टाकून पोह्यांचा चिवडा खालीवर करून सर्व साहित्य त्यात व्यवस्थित मिसळून चिवडा तयार करावा. एकदम सोपा चिवडा आहे करायला. ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.